विधान परिषदेच्या जागांसाठी येत्या बारा जुलैला मतदान होणार आहे. ही निवडणूक बिनविरोध होणार की निवडणूक होणार याचा निर्णय आज होणार आहे. विधान परिषदेच्या उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आज शेवटचा दिवस आहे. परिषदेच्या रिंगणात उतरलेल्या बारापैकी एका उमेदवारानं जर माघार घेतली तर ही निवडणूक बिनविरोध होईल. विधानसभेत सध्या भाजपाचे एकशे तीन, शिंदे सेनेचे एकोणचाळीस, अजित पवार गटाचे चाळीस आमदार आहेत. शिवाय या तिन्ही पक्षांना काही अपक्ष आणि छोट्या पक्षांचा पाठिंबा आहे. त्यासाठी त्यांना संख्याबळ एकशे पंधरा आमदारांचं लागणार आहे. म्हणजेच बारा मतं बाहेरून मिळवावी लागतील. अपक्ष आणि लहान पक्षांचे नऊ आमदार भाजपासोबत आहेत. शिल्लक तीन मतांची तजवीज करणं त्यांच्यासाठी सहज शक्य आहे.
चांगली गोष्ट आहे, बारा तारखेला मग इलेक्शन होईल. इलेक्शन झाल्यावर आपल्या त्या ठिकाणी बऱ्याच काही गोष्टी कळणार आहेत. त्यामुळे वाट फक्त बारा तारखेची आपल्याला बघायची आहे.
आम्ही आमच्याकडे तीन लोक निवडून आमचे येऊ शकतात, एवढं संख्याबळ आमच्याकडे आहे. आमचे सगळे मित्रपक्ष आमच्याबरोबर असलेले समविचारी पक्ष, त्यामुळे आम्ही वापस घेण्याचा प्रश्नच नाही. आमचे तीनही उमेदवार निवडून येतील हा पूर्णतः आम्हाला विश्वास आहे. या सरकारची पत गेली आहे, आमदार सत्ताधाऱ्यातील घाबरलेले आहेत, त्यांना भीती वाटते की पुढे काय होईल आमचं. आणि ही ते काय लाडली बहीण काढलं तरी काही जन्म आमच्या बहिणी त्यांना अशा म्हणजे अशा सरकारला ते बहिणी मतदान देणार नाहीत.
ते आपल्याला येईल ना की त्यांच्यातले किती आमच्या संपर्कात आहेत आणि तीनापैकी एक कोण पडेल हे देखील तुमच्या लक्षात येईल.
नार्वेकर पडतील कसे जयंत पाटील?
मी काय सांगितलं, तीन उमेदवारांचा चांगला अभ्यास करून त्याच्यातला एक पडेल अशी तजवीज महायुतीचे सगळे आमदार करतील.